तर इकडे नाशिकच्या मालेगाव परिसरात खनन माफियांनी धुडगूस घातलाय. मालेगाव महापालिकेनं गोरगरिबांच्या पुनर्वसनासाठी म्हाळदे आणि संवदगाव शिवारात उभारलेल्या तेरा हजार घरकुलांच्या कॉलनीच्या जमिनीचं उत्खनन करून मोठ्या प्रमाणावर वाळू, मुरुम आणि मातीची तस्करी केल्याचं समोर आलंय. अक्षरशः चाळीस चाळीस फूट खोल खड्डे केलेत, तर इमारतींखाली खोदून इमारतींचे सिमेंट कॉन्क्रीटचं बिंब उघडं केलंय. आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी घरकुल योजनेत करण्यात आलेल्या खड्ड्यात उतरून सविस्तर आढावा घेतला, आपण पाहूयात.
नाशिकच्या मालेगाव परिसरामध्ये आता खनन माफियाने धुडगूस घालायला सुरुवात केली आहे. मिळेल तेथे वाळू, माती आणि मुरुम याचं उत्खनन केलं जात आहे. मालेगावात या ठिकाणी गोरगरिबांसाठी महापालिका, राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या वतीने बांधण्यात आलेल्या घरकुल योजनेत देखील या ठिकाणी खनन माफियांनी अशाच पद्धतीने धुडगूस घालायला सुरुवात केली. आपण या ठिकाणी बघू शकतो की मालेगावच्या याच I S D P घरकुल योजनेच्या ठिकाणी जवळपास तेरा हजार घरकुल जी ती सर्वसामान्य नागरिकांसाठी महापालिका आणि शासनाच्या वतीने बांधण्यात आली. मात्र या ठिकाणी खनन माफियाने अक्षरशः धुडगूस घालत या ठिकाणी तीस ते चाळीस फूट असे खोल खड्डे करून रेती, वाळू आणि माती ही जी याची तस्करी या ठिकाणी केली जाते. अक्षरशः ह्या खड्ड्यांमुळे जी घरकुल जी आहेत ती या ठिकाणी कधीही कोसळण्याची स्थिती निर्माण झाली आणि असं असलं तरी आणखी आणखी खोलवर जे खड्डे जे ते खनन माफियांच्या वतीने या ठिकाणी सुरूच आहे. या संपूर्ण खनन माफियांकडे मात्र महापालिका प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल यांचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे ही जी घरकुल योजना जी आहे ती कुठेतरी धोक्यात येताना दिसते. या खनन माफियांना त्वरित अटकाव घालावा अशी काहीशी मागणी जी या भागातील नागरिकांच्या वतीने केली जात आहे. Nilesh Wagh, N D T V Marathi, Malegaon, Nashik.